बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित एक रहस्य कादंबरी काचापाणी, प्रकरण दुसरे. नाना बिनवडेंच्या वाड्यात मालोजीरावांचा आज दुसऱ्या महिन्याचा पितर बसवला आणि परतताना रमेश, रमन, उमेश या तिन्ही भावांच्या बायांनी घरात गोंधळ घातला. पोरींनो, जो हिस्सा घ्यायचा तो घ्या. वसंता, जे शेत मागताहेत तिथं बांध घालून ये. नाना काळजात उठणाऱ्या कळा दाबत बोलले आणि उठून जाऊ लागले. भाऊ थांबा, आम्ही असं ठरवलं की चोवीस एकरातून अठरा एकर तोडून द्या आम्हाला आणि उरलेलं सहा एकर तुम्ही घ्या. रमन बोलला. उठणारे नाना जागेवरच थबकले. रम्या, काय बोलला तू? नवीन बोल एकदा. भाऊ, हवं तर अठरा एकरातून तीन एकर देतो ना आम्ही नरेनला. अरे थोडी तरी लाज बाळगा. पहाडागत भाऊ काळानं हिरावून नेला आहे, त्यास दोन महिने होत नाहीत, तोवर टपलेल्या कागड्यागत आलेत तुम्ही आणि वरून त्याच्या लेकरालाच हिश्शातून उडवत आहात. नाना संतापानं लाल होत हापकू लागले. जाणाऱ्यांनी आधीच त्यांचा हिस्सा घेतलाय, तरी आम्ही तीन एकर उदारमनानं देतोय. नंदामध्ये बोललीच. त्या सरशी नानाच्या काळजातल्या कळा वाढल्या. थंड घाम दरदरून फुटला व ते जागेवरच आ, आ करत कोसळले. नरेन वसंता धावले व त्यांनी नानास उचलत पलंगावर टाकलं. नरेन डॉक्टर घ्यायला गावात पळाला. वसंता व कलाबाई नानाची छाती चोळू लागले. अहो चला, हिस्सा मागितला की यांची अशीच सोंग सुरू होतात. नंदा तरी फनफनत बोलली व दुसऱ्या जावाही रागात उठल्या. पण रमन, उमेश, रमेश यांना उठावं की थांबावं हेच कळना. डॉक्टरांनी येताच नानास तात्काळ ठाण्यास हलवायला लावलं. हृदयविकाराचा झटका. ठाण्यास नाना आठ दिवस मुक्काम राहिले. तब्येतीस उतार पडला. दवाखान्यात वापीचा निर्मिती फर्मचा मालक नरेनचा मित्र विशाल मिसाळ ठाण्यास कामानिमित्त आला असताना दवाखान्यात नानांना भेटायला आला. नाना काका, काय म्हणते आहे आता तब्येत? हिंमत सोडू नका आणि या नरेनलाही लवकर वापीला फर्मवर पाठवा, कामं खोळंबलीत. विशाल नानांचा हात हातात घेऊन धीर देत म्हणाला.
विशाल, मीही नरेनला तेच म्हणतोय की निघ बाबा शहापूरहून, थरथरत नाना बोलले. विशाल थोडा वेळ थांबत बसला. गप्पानंतर तो नरेनकडे वळत म्हणाला, नरेन, पार गुजरातपासून रिसॉर्ट व लँड डेव्हलपर्सचा तपास केला, पण आबांनी कुणाशी व्यवहार केला त्याचा शोधच लागत नाही यार. नरेननं विशालला वसई, पालघर, डहाणू, वापीकडील रिसॉर्टबाबत माहिती काढायला आधीच सांगितलं असल्यानं विशाल सांगत होता. नानांनी लँड डेव्हलपर्स हा शब्द ऐकला आणि त्यांच्या मेंदूतल्या घळ्यात जणू वळवळ उठली. त्यांना हा शब्द आधी आपण कुणाकडून तरी ऐकल्याचं झरझरू लागलं. विशालनं नरेनला लवकर वापीला परतण्याचं सांगत निरोप घेतला. नरेन, हा विशाल काय बोलला? नाना प्रयास करत बोलले. नाना, काही नाही, तुम्हास हिंमत सोडू नका म्हणून सांगत होता तो. अरे त्या त्यानंतर तो काहीतरी बोलला, ते डेव्हलपर्स. काही नाही नाना, लँड डेव्हलपर्स व रिसॉर्टबाबत सांगत होता तो. तेच तेच ते आठवलं. माझा आबाही त्या रात्री हेच बोलला होता माझ्याशी, फसलेल्या व्यवहाराबाबत. नानांचा श्वास फुलू लागला. बोलताना धाप लागू लागली व थरथर सुरू झाली. नानाच्या अंगातून घाम सुटू लागला. नाना, नाना, शांत व्हा, शांत व्हा आधी आणि सावकाश बोला. नरेन व वसंता नाना धीर देत बोलले. नरेन, आबांनी हाच शब्द काय काय ते हा एन एन लँड डेव्हलपरशी व्यवहार केलाय व रिसॉर्ट टाकायचं असंच काहीतरी बोलला होता माझा आबा. पोलिसांनी मला विचारलं होतं तेव्हा हे ध्यानातच नव्हतं माझ्या. नाना बोलले, वाहपू लागले. नाना, नाना, शांत रहा थोडा वेळ. वसंता, वसंता डॉक्टरांना बोलव, म्हणत नरेन पळाला डॉक्टरांना बोलवायला. नरू, नरू थांब, बस. नानांना जबर स्ट्रोक आला. दुसरा की हा तिसरा? आवाज सुन, कोण काय करतंय, आवाज, धावपळ, सगळं सगळं शांत होतं. नाना नेनिवेत हरवले. खल्लास. नानाने दम सोडला. श्वास उखडला तो उखडलाच. पुन्हा नरेन वसंताचा आकांत. बिनवडे वाड्याचा हिस्सा न पाडताच नानाही आपला भाऊ आबा पाठोपाठ निघून गेले. वाडा पुन्हा शोकसागरात बुडाला. घरात आता शहाणं व कर्त सवर्त माणूसच हरपलं. कलाबाई वाड्यासाठी लवकर सावरल्या. ही वेळ दुःख करण्यापेक्षा दुःखातून सावरण्याची आहे हे मनोमन ठरवत त्यांनी नरेन वसंतास धीर दिला.
नानांचं सारं कार्य उरकलं. अवघ्या एका महिन्यातच रमन, रमेश, उमेश यांना कलाबाईंनी शेतातला हिस्सा सरळ देऊन टाकला. तिघांना पाच पाच एकर असं पंधरा एकर देत उरलेले नऊ एकर एकत्र वसंताकडं ठेवलं. वसंता, नानाकडं दहा एकर होतं ते त्यांनी तीस एकर केलं. त्यास तुझ्या काकांनीही सहकार्य केलं. तसंच तू व नरेन दोघं एकीनं राहत नऊ एकरातून किती वाढवतात ते मला पाहायचंय आता. कलाबाई आसवं गाळत म्हणाल्या. रमन, रमेश, उमेश तिघांनी जमीन दुसऱ्यास नफ्यानं देत आपापल्या धंद्यासाठी निघून गेले. कलाबाईंनी लवकरच नरेनलाही विशालकडं वापीला रवाना केलं. नरेन, आपलं विश्व आपणच उभारायचं असतं बाळा. कुणाचा टेकू घेऊन पुढं जाऊ हे खोटं. कोणीतरी टेकू लावेन म्हणून वाट पाहत थांबायचं नसतं. वसंता व मी वाडा जमीन सांभाळतो, तू निघ. कलाबाईनं नरेनला समजावलं. नरेन वापीला विशालकडं निघाला. रिसॉर्ट, मांगरी, तलभाटी, आबा सारं सारं मनात पेटवत तीन चार महिन्यांपासून सतत मनात हेच तर द्वंद्व सुरू होतं त्याच्या. नानांनी दवाखान्यात विशालच्या भेटीनंतरही एन एन लँड डेव्हलपर्स यांचा उल्लेख केला. आधी ठाकूरजवळ हे नानांना आठवलं नव्हतं की तो शब्द त्यांना आठवत नव्हता वा उच्चारला जात नसावा. पण जाता जाता आबांनी शेवटच्या रात्री वाड्यातल्या वादानंतर फसल्या व्यवहाराबाबत सांगताना हा शब्द उच्चारला असावा. काय करावं आपण? पोलिसांना हा क्ल्यू द्यावा की तुर्तास आपणच वेगळ्या पद्धतीने शोधत राहावं? विचाराच्या काहुरात तो वापिस उतरला. निर्मिती फर्मला जाताच विशालनं त्याचं आनंदानं पुनश्च स्वागत केलं. विशाल व नरेननं एकाच कॉलेजमधून बी आर्क केलेलं. विशालनं स्वतःची फर्मच काढत वेगवेगळी कन्स्ट्रक्शनची कामं करायला सुरुवात केलेली. मित्र म्हणून नरेनलाही बोलावलं. नरेन ही बरीच बंगल्यांची कामं करत होताच, पण आबांच्या वेळी नरेन इकडं आला तर नंतर आजच तो परतत होता. गुलाबी थंडी सरू लागली तशी नरेनची नवसारी, तलासरी, पलसाना, डहाणू बऱ्याच भागात साईटवर सतत फिरस्ती. कधी विशाल सोबत तर कधी एकटाच वा दुसऱ्या नवीन इंजिनियरला सोबत घेत. मात्र कुठेही गेला तरी नरेनची नजर एन एन लँड डेव्हलपर्स शोधतच होती. नानानं उच्चारलेलं शेवटचं वाक्य फसलेला सौदा हे डोक्यात पक्क होतं.
तलासरीला एका पाच मजली सोसायटीचं काम पूर्णत्वास आलेलं. त्या साईटवर विशाल गेलेला असताना सोबत असल्या सहाय्यक इंजिनियरला चक्कर येत अचानक कोसळला. एकदम सारे गर्दी करत भोवती जमले. विशालनं त्यास कारमध्ये घेत जवळपास दवाखाना दिसतोय का शोधत कार चालवू लागला. समोर एक नाजुका क्लिनिकचा बोर्ड दिसताच त्यानं कार तिकडे वळवली. पन्नाशी उलटलेल्या एका डॉक्टरनं तपासणी करत इंजेक्शन व औषधी दिल्या. पेशंटचे कोण तुम्ही? आमच्याच फर्ममध्ये काम करतोय तो सहाय्यक अभियंता म्हणून. मी आर्किटेक्ट विशाल मिसाळ. माझी निर्मिती नावाची एक फर्म आहे. विशालनं एका दमात आपला परिचय दिला. अरे वाह, बसा. पेशंट बिलकुल नॉर्मल आहे. थोडा वेळ विश्रांती करू दे त्याला, म्हणत डॉक्टरनं बेल वाजत चहा सांगितला. डॉक्टर साहेब, नकोय चहा, मी थांबतो तोवर बाहेर. अरे बसा हो. कुठं कुठं काम सुरू आहे तुमच्या फर्मचं आणि कोणत्या कोणत्या स्वरूपाची कामं करता तुम्ही? डॉक्टरनं विशालचा संकोच घालवत विचारलं. डॉक्टर साहेब, पार नवसारीपासून ठाण्यापावे तो आमच्या फर्मचा आवाका वाढला आहे. सोसायटी, बंगलो, पूल, रिसॉर्ट बरंच काही सुरू आहे. एवढं सारं तुम्ही एकटे मॅनेज करता? नाही, प्रमुख आराखडा आरेखन हे मीच करतो. मत्तीला आर्किटेक्ट मित्रही आहेत. बाकी साईटवर हाताखाली भरपूर अभियंते आहेत. याआधी रिसॉर्टचं काम कुठे सुरू आहे का? ठाणा नवसारीला सुरू आहे. माझी एक वाडी आहे, पंधरा वीस एकरात पसरलेली, पालघरमध्ये, तलभाटीच्या सागरी किनाऱ्यावर. तिथं रिसॉर्ट उभारायचं आहे. कराल का? डॉक्टरने विशालवर नजर रोखत विचारलं आणि विशालला आनंद झाला. का नाही डॉक्टर साहेब, जागा दाखवा, तुमच्या नेमक्या अपेक्षा व फायनान्शियल बजेट सांगा, त्यानुसार देऊ प्लॅन आम्ही. त्याआधी मी, माझी मुलगी व पत्नी आम्ही तुमचं काम पाहू प्रत्यक्ष साईटवर. हो नक्कीच, का नाही. आपल्या सवडीनुसार कळवा, मी ठाण्याची साईट दाखवतो रिसॉर्टची. ठीक आहे, चहा घ्या. आलेला चहा देत डॉक्टर म्हणाले. तोवर पेशंटही आला. विशालनं नंतर आठ दिवसातच ठाण्याची रिसॉर्टची पूर्णत्वास आलेली site doctor D K Jadhav व मानसोपचार तज्ज्ञ असलेली त्यांची पत्नी डॉक्टर नायजा यांना स्वतः दाखवली. डॉक्टर डी के जाधव विशालच्या फर्मचं काम पाहून एकदम खुश झाले. दोघा पती पत्नीनं निर्मिती फर्मलाच काम देण्याचं ठरवलं, पण सोबत त्याची मुलगी आली नसल्यानं पुढच्या रविवारी पुन्हा भेटण्याचं कळवलं.
विशालच्या तलासरीच्या तलभाटीच्या सतत फेऱ्या होऊ लागल्या. नरेन नवसारी पलसाना भागाकडे कामात अडकल्याने विशालवर लोड पडू लागला. विशाल व डी के जाधव यांनी तीन तीन महिन्यात बऱ्याचदा एकत्र येत चर्चा केली. रावसाहेब, पैसा कितीही लागो त्याचा विचार करायचा नाही. फक्त या पंधरा वीस एकरात रिसॉर्ट असं बनलं पाहिजे की पार गुजरात व इकडे ठाण्या मुंबईचे पर्यटकही इथे यायला हवेत. डॉक्टर साहेब, आपणास मी चार पाच वेगवेगळे आराखडे तयार करून देईन. आपल्या अपेक्षा लक्षात घेता फक्त आपण पैसा पुरवा, बाकी आमची फर्म आपणास नाराज करणार नाही कामाबाबत. पुढच्या महिन्यात आमची नाजुका दिल्लीहून परत येते, तोवर सर्व आराखडे तयार ठेवा. ती आली की फायनल होईल मग. मात्र रिसॉर्ट पूर्ण होई पावे तो आपण स्वतः या साईटवरच थांबायला हवं. हम्म डॉक्टर साहेब, कोणताच आर्किटेक्ट कायमस्वरूपी थांबू शकत नाही. कायम थांबणं त्याचं कामच नाही. मात्र साईटला वारंवार भेट राहील माझी. रावसाहेब, आम्ही दोघं व मुलगीही डॉक्टर आहे. आम्हास अजिबात सवड नाही. सार आपल्यालाच करावं लागणार आहे. बाकी जी फी मागाल ती आम्ही देऊ, पण रिसॉर्ट पूर्ण होई पावे तो इथं थांबायलाच हवं. साहेब, आपणास फी परवडणार नाही, ती चिंता तुम्ही करायची नाही. तसं असेल तर मी माझ्या सहकार्यास कायम थांबवेन. अन तुम्ही का नाही? डॉक्टर साहेब, नरेन पाटील म्हणून माझा मित्र आहे, माझ्याहून हुशार आर्किटेक्ट आहे. तो कायम थांबेल आपल्या रिसॉर्टवर. बाकी काम पटलं नाही तर हवं तर सांगा, लगेच त्याच्याऐवजी मी थांबेन. ठीक आहे मिसाळ साहेब, डीके मनात संतोषले. पावसाळ्यापूर्वीच कामाचा शुभारंभ करण्याचं ठरलं. डीके जाधवानं दिल्लीहून मुलगी परतणार त्याचवेळी कामाबाबतीतली सारी पूर्तता केली. नरेन, आता कामाची व्याप्ती खूप वाढली यार. त्यात तो बावळट डॉक्टर त्याच्या रिसॉर्टच्या साईटवरच कायम थांबायला हवं याच अटीवर काम देतोय. विशाल, ते कसं शक्य आहे? अरे मी पण तेच म्हणालो त्या मूर्खास, पण पैशाचा माज दिसतोय. मागेल ती फीज द्यायला तयार आहे तो. अरे पण तू तिथं अडकलास तर बाकी कामाचं काय मग? नरेन, नवसारी ते ठाणा याच प्रवासातच खूप वेळ जातोय आपला. म्हणून कधीपासून मलाही वाटत होतं की वापीसारखीच आणखी एक शाखा वसई ठाण्याकडे असावी, म्हणजे दोन्हीकडची धावपळ कमी होईल आपली.
पण दोन्हीकडं तू कसा लक्ष ठेवशील? मी इथली फर्म सांभाळतो आणि तुर्तास ठाण्याऐवजी त्या तलभाटीला कायम थांबत तिकडची जवळपासची कामं तूच हँडल करावीत. मी? मला कसं जमेल विशाल? नरू यार, तू काय आहे मलाच काय पण साऱ्यांना माहीत आहे. तू शंभर टक्के सांभाळशील. अरे पण एवढं मोठं रिसॉर्ट मला कसं शक्य होईल? ते माझ्यावर सोड. बाकी तुला मदत लागली तेव्हा मी आहेच ना. फक्त तो बावळट डॉक्टर साईटवर असे पावे तो तलभाटला थांबायचं आणि तो तलासीला परतला की लगेच आजूबाजूच्या साईटवर ही चक्कर मारायची, एवढं मात्र सांभाळ. ठरलं. विशालनं वापीची फर्म सांभाळायची तर ठाण्याकडे शाखा सुरू करायची तर तिची सुरुवात तलभाटीच्या रिसॉर्टपासून करायची. नरेनला वाटलं असतं तर तो वापीच्या फर्मवरही थांबत विशालला तलभाटला पाठवू शकला असता. पण गेल्या दोन महिन्यांपासून तलभाटी तिथलं रिसॉर्ट, आराखडे, अंदाज या साऱ्या बाबी येत होत्या. त्याच्या मनात सारखं मांगिऱ्याचा समुद्रकिनारा, खडकात अडकला कुजलेला देह, आबाच्या पार्थिवास दिलेला अग्निडाग आणि फसलेला व्यवहार आणि आणि नानांचं शेवटचं वाक्य एन एन लँड डेव्हलपर्स हे येत होतं. मांगिऱ्याजवळच तर तलभाटी होतं. आपला हेतू साध्य होतोय म्हणून त्यानं अनुभव एवढा नसला तरी विशालला होकार दिलाच, कारण त्याला आपल्या कौशल्यावर, ज्ञानावर भरोसा होताच. सोबत आबा, नाना यांच्या प्रती असलेलं कर्तव्यही पूर्णत्वास न्यायचं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.